Mumbai गोवा महामार्गावर वाहतूक कोंडी. कायम वाहतूक कोंडीमध्ये अडकलेल्या चाकरमान्यांचा महामार्गावरच बालनृत्य. गणेशोत्सव काळात Pune शहरात अवजड वाहनांना बंदी. सप्टेंबर पाच ते अठरा दरम्यान शहरातील वाहतुकीत बदल. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पोलिसांचा निर्णय. राज्य मंत्रिमंडळाची दुपारी बैठक. मुख्यमंत्र्यांसह दोनही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार. बहुचर्चित शक्तीपीठ महामार्ग प्रकल्प गुंडाळणार. महामार्गासाठी भूसंपादनाची अधिसूचना रद्द करण्याचा प्रस्ताव. मराठवाडा आणि पश्चिम Maharashtra तून होता शेतकऱ्यांचा विरोध. मालवण शिवराय पुतळा प्रकरण अखेर जयदीप आपटे अटकेत. आपटेला कल्याणमधील घरातून अटक. एसटी कर्मचाऱ्यांचा संप मागे, वाहतूक सुरळीत. एसटी कामगारांच्या पगारात घसघशीत वाढ. मुख्यमंत्र्यांसमवेतच्या बैठकीनंतर संप मागे.